म्हणून धरा संताची संगती, अजामेळ पापरासी पार पावियेल त्यासी. केव्हा त्याचा उद्धार झाला? त्यानं संतांची संगत धरली, संतांचं सानिध्य लाभलं, एवढा मोठा झाला, एवढा मोठा झाला महाराज की आज भक्त स्वरूप संतांचं नामस्मरणाच्या प्रत्येक अभंगामध्ये त्याचा उल्लेख आला. विठाला विठाला. तुमचे आमचे आबा बापदादे आले गेले, यांच्यापासून जगाचं काही अडलं नाही. आजा गेला पंजा,
आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, आजा मेला पंजा मेला,
आजा मेला पंजा मेला, आजा मेला पंजा मेला, बाप मसना गेला, आजा मेला पंजा मेला.
देखत देखत नातू बंधू तोही तैसा झाला,
देखत देखत नातू बंधू तोही तैसा झाला.
उठा उठा जागा पायी भयाले मोठे, पंढरी वाचोने तुझ्या ठाव नाही कोठे.
उठा उठा जागा पाटी, उठा उठा जागा पाटी, भयाले मोठे, पंढरी वाचोनी तुझा ठाव नाही कोठे.
मेला पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत ना तू बंधू तोही तैसा झाला, देखत देखत ना तू बंधू तोही तैसा झाला.
मेला पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत ना तू बंधू तोही तैसा झाला, देखत देखत ना तू बंधू तोही तैसा झाला.
येथे उरो नाही आले अवतार, येरते पामर देवकेते, येरते पामर जीवकीते, येरते पामर देवकेते.
किती येथे नाही उर आले अवतार, येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती, जीव किती, जीव किती.
ओ आजा गेला पंजा गेला, बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. पण इकडे आला पण सुधरला. म्हणून इकडे आलं पाहिजे. काय होते महाराज इकडे आल्यानं? सेना महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात
नका धुरे भरो डोळा.
आ नका धुरे भरू डोळा आ
भरू डोळा डोळा नका डोळे भरू डोळा
आ नका धुरे भरू डोळा आ नका धुरे भरू डोळा आ
नका डोळे भरू डोळा डोळा नका डोळे भरू डोळा.
सेना सांगे वेळोवेळा सेना सांगे वेळोवेळा धरा संताचे संगते आ धरा संताचे संगते.
सेना सांगे वेळोवेळा सेना सांगे वेळोवेळा धरा संताचे संगती आ धरा संताचे संगती.
मुखी नाम अहोराते मुखी नाम होराते मुखी नाम होराते आ आ आ आ मुखे नाम मुखे नाम राते.
नाम रात्रे अहोरात्रे.
नका डोळे धरू भरू डोळा सेना सांग.